या भागामध्ये सर्व रस्ता होऊन 15 वर्ष आली, रस्ता अजून झालेला नाही आहे. गटरीच्या समस्या आहेत, गटऱ्या व्यवस्थित निघत नाहीत, पाण्याची समस्या भरपूर आहे. गटऱ्या चोकअप होत्या, ह्याकडून लक्ष देत नाही आत्तापर्यंत जे आहेत ते. ह्यावर लक्ष द्यावं, इथून पुढे रस्ता चांगली व्हावी. 15 वर्ष रस्त्याला अजून डांबर लागलेलं नाही या भागाला, ते लागावं ही आमची इच्छा आहे.
गेली 15 वर्षे राम मंदिरच्या कोपऱ्यापासून ते पद्मापवार लँड्रीपर्यंत RCC गटार मंजूर आहे म्हणतात, खरं गटार काय करत नाहीत का नाही. इथलं गटार दुसरीकडे वापरतात, खरं आमच्या भागात ती गटार करत नाही RCC. मी स्वतःच्या पदरच्या पैशांना खर्च करून मी स्वतः RCC गटार करून घेतले, दारात आमच्या करून घेतले.
दारात तुमच्या?
पाण्याची समस्या, गटरीची समस्या ही कायम वारंवार आहे, ती तेवढी व्यवस्थित व्हावं.
रस्त्यावर ज्या केबलच्या वायऱ्या आहे त्या बघा किती दाखवा जरा, किती खाली उमत्या, ह्यावर कोण समस्या काय बघत नाहीत. केबलच्या वायऱ्या अशा असतात की येतात त्या गाड्याला अडकायची शक्यता आहे, ह्यावर कोण दुर्लक्ष बघायला पाहिजे कोणीतरी नगरपालिका प्रशासकाने.
सारखं वायरी ते तुटतात, ट्रक जाऊ दे, हे जाऊ दे, सारखं वायरी तुटत असतात.
अशी एक समस्या आहे की सारणची गटार आहे मोठी, ती माणसं काढायला येतात पण नुसतं वरणच काढून जाते तो, आणि त्यामुळे काय होतं, असं काढून गेले की महिन्याभरात ती गटार पूर्ण भरलेली असत्या, त्यामुळे घुशी इतक्या
महिनाभर येत नाहीत परत.
हा नाही, महिन्याभरात ती गटर पूर्ण भरलेली असत्या.
एकदा काढून गेले की महिनाभर येत नाहीत. तेच की मग जे परत महिनाभर येत नाहीत,
कारण साधारणची गटार त्यांनी महिन्याला कधी स्वच्छ करतच नाहीत, 4-4 महिन्याने एकदा स्वच्छ करतात. परत त्यामुळं जे गटारीमध्ये घाण किंवा अन्न साठते, इतक्या घुशी झालेल्या आहेत, पूर्ण पाय दिला की पाय आत जातो, अशी समस्या मोठी आहे. त्याचं काहीतरी निवारण मिळायला पाहिजे.
कोरोना काळात तुम्हाला मदतीला कोण आलं होतं?
आमच्या भागातील मंडळाचे आमचे म्हाळसाकांत कवडे आहेत ना, ते होरीवरून कोरोनामध्ये भरपूर मदत केली. भाजीपाला असू दे किंवा कोणाला ॲडमिट करायचं असू दे, भरपूर त्यांनी सहकार्य केले.
आणि कोण मदत?
साकांत कवडे, सागर पोटे म्हणा, सगळी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते जातात सगळे.
कोरोना काळात तुम्हाला मदत कोण केली?
आमच्या इथल्या सगळ्या सदस्यांनी केले, मोठे जे आहेत ना कवडे, ते म्हाळसाकांत कवडे.
मंडळ सक्षम आहे?
होय,
सक्षम आहे.
चांगलं आहे, एक नंबर आहे मंडळ. मंडळाची काही तक्रार नाही, फक्त पाण्याचा प्रॉब्लेम, रस्ता, गटरी हे काही आणि डांबावरच्या लाईटा हे सगळं लागत नाही, काही नाही, ते व्यवस्थित करायला पाहिजे. हां.
तर आपण या ठिकाणी परिस्थिती जाणून घेतली. या परिसरामध्ये 15 वर्षापासून रस्त्याला डांबर लागलं नाही असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या ठिकाणची परिस्थिती गंभीर आहे. रस्ते, गटारी या नागरी सुविधा भेडसावत आहेत. पाण्याचा प्रश्न देखील गंभीर आहे. मात्र थोडासा हा भाग हा चांगल्या परिस्थितीचा असल्यामुळे काहींच्या घरात बोर आहेत, बरोबर आहेत ना, काहींच्या घरी बोर आहेत, त्यामुळं प्रश्न पाण्याचा इतका भेडसावत नाही. मात्र पिण्याचं पाणी हे एक दिवस आड.